महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 13 मे रोजी धुळे जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्याच माध्यमातून डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ त्यांची जाहीर सभा देखील होणार आहे. या जाहीर सभेकरिता गौशाळेच्या मैदानाची व हेलिपॅडची पोलीस अधीक्षकांसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. शहा यांच्या दौऱ्यानिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आर. आर. पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस. ऋषिकेश रेड्डी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे <clears throat> केंद्रीय गृहमंत्री साहेबांचा दौरा 13 तारखेला धुळे जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने जागा, हेलिपॅड याची पाहणी आम्ही संयुक्तरित्या केलेली आहे. त्याचप्रमाणे CRP चे लोक देखील येतील. त्याच्याप्रमाणे आपण ASL जे आहे ते देखील आपण करणार आहोत आणि त्या अनुषंगाने बंदोबस्त आखला जाईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.